नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज सकाळी जे आहे अन्न व औषध प्रशासन विभागाअंतर्गत मित्रांनो सरळ सेवा भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे, ज्यामध्ये मित्रांनो वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक व विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ या मित्रांनो दोन पदांसाठी मित्रांनो जी की सरळ सेवा भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जी की मित्रांनो ही जी देखील पदभरती जी आहे मित्रांनो जी की TCS व IPS या कंपनीमार्फत जे की परिपूर्ण केली जाणारी आहे. त्या अनुषंगाने मित्रांनो आता आपले पहिलंच मित्रांनो जे की अन्न व औषध प्रशासन विभागाचे मित्रांनो जे काही सरळ सेवा भरतीसाठी मित्रांनो ऑनलाईन लेक्चर्स आपले चालू होते, त्यामध्ये मित्रांनो आपण आता आजपासून अतिसंभव प्रश्नसंच देखील मित्रांनो आपण सुरू केलेला आहे, ज्यामध्ये आपण PYQ म्हणजेच की प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर व त्यासोबतच एक्सपेक्टेड क्वेश्चन देखील आपण यामध्ये कव्हर करणार आहोत. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओचा भाग मित्रांनो एक आहे, ज्यामध्ये आपण ही सर्व काही अतिसंभव प्रश्न आपण कव्हर करणार आहोत. तर मित्रांनो तुम्हाला DFSL नंतर जे काही FDAची म्हणजेच की मित्रांनो अन्न व औषध प्रशासनाची मित्रांनो सर्वात सुवर्ण संधी आहे जी की तुम्हाला मिळालेली आहे. त्यामुळे जर तुम्ही DFSLमध्ये तुम्हाला काही कारणास्तव स्कोअर कमी मिळाला असेल तर मित्रांनो तुम्ही या पदभरतीसाठी जे काही ते तयारी करू शकता. तर पाहूया आपण आजच्या या भाग 1 मधील काही अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक 1 असा आहे, जो की प्रश्न पहिला, महाराष्ट्र शासनाने अन्न व औषध प्रशासनाची स्थापना कधी केली? जे काही हा जो विभाग आहे अन्न व औषध प्रशासन विभाग याची स्थापना जी आहे थोडक्यामध्ये कधी केली असा प्रश्न आहे महाराष्ट्र शासनाने. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की 1970 साली जे आहे थोडक्यामध्ये अन्न व औषध प्रशासनाची जी की स्थापना झालेली आहे महाराष्ट्र शासनाने केलेली आहे. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक 2 असा आहे, अन्न व औषध प्रशासनाचे मुख्यालय कोठे आहे? तर याचे जे मुख्यालय आहे कोण्या ठिकाणी असं म्हटलेलं आहे, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की मुंबई या ठिकाणी याचे मुख्यालय आहे. त्यानंतरचा प्रश्न 3 आपला, अन्न व औषध प्रशासन ही कोणत्या प्रकारची संस्था आहे? तर ही कोणत्या प्रकारची संस्था आहे, ज्यामध्ये शासकीय, निमशासकीय, खाजगी या प्रकारच्या संस्था, तर त्यापैकी कोणत्या प्रकारची? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की शासकीय ही संस्था आहे अन्न व औषध प्रशासन ही संस्था. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक 4 असा आहे, चौथा, अन्न व औषध प्रशासनाचे खालीलपैकी कोणते कार्य आहे? तर त्यांचं कार्य कोणतं आहे किंवा ती जी संस्था आहे अन्न व औषध प्रशासन संस्था ही कोणत्या याच्यावर कार्य करते? तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर ड, म्हणजे की वरीलपैकी सर्व, ज्यामध्ये भेसळयुक्त पदार्थ, अयोग्य अन्नपदार्थ आणि औषधांपासून संरक्षण या सर्वांचं जे आहे थोडक्यामध्ये अन्न व औषध प्रशासनामार्फत देखरेख केली जाते किंवा त्यांचं ते प्रमुख कार्य आहे. ऑप्शन नंबर ड हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न आपला पुढील पाचवा असा आहे, अन्न व औषध प्रशासनाचे मुख्य कार्य कोणते? तर मुख्य कार्य कोणतं आहे असं म्हटलं आहे, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर क, वरील दोन्ही, म्हणजे की भेसळयुक्त पदार्थ रोखणे व ग्राहकांना संरक्षण देणे, हे दोन्ही जे आहे जे की अन्न व औषध प्रशासनाचं मुख्य कार्य आहे, म्हणून ऑप्शन नंबर क हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक 6 असा आहे, चौथाई व सरदेशमुखी हे कर कोणी लावले होते? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की छत्रपती शिवाजी महाराज यांनी जे आहे चौथाई व सरदेशमुखी कर लावले होते. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक 7 असा आहे, बांगडी रोग हा कोणत्या पिकावर पडतो? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की बटाटा या पिकावर जे आहे थोडक्यामध्ये बांगडी रोग हा पडतो. जर मित्रांनो तुम्हाला अन्न व औषध प्रशासन विभागासाठीचे मित्रांनो TCS व IPS pattern आता मित्रांनो एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट नोट्स मित्रांनो तुम्हाला टेक्निकल क्वेश्चन बँक हवा असेल, जो की आपला DFSLसाठी मित्रांनो परिपूर्ण होता, ज्याद्वारे खूप साऱ्या विद्यार्थ्यांना परीक्षामध्ये मित्रांनो त्याचा फायदा झालेला आहे, ज्याची रिव्ह्यू आपल्या टेलिग्राम ग्रुपवर आपण देखील दिलेला आहे, ज्यामध्ये आपलं टेक्निकल मित्रांनो 100% ॲक्युरेट त्या ठिकाणी विचारण्यात आलेलं आहे. त्याचप्रकारे मित्रांनो जर तुम्हाला आपल्या या सध्या चालू असलेल्या जे की मित्रांनो FDA म्हणजेच की अन्न व औषध प्रशासन विभागाच्या भरतीसाठी तुम्हाला जर पाहिजे असेल मित्रांनो ते आता आपल्याकडे उपलब्ध आहे. तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो त्या ठिकाणी तुम्ही सर्व काही मिळवून घेऊ शकता. अवघ्या 5 ते 10 मिनिटांमध्ये मित्रांनो हे सर्व काही स्टडी मटेरियल घेऊन तुम्ही या तयारीला मित्रांनो तुम्ही लागू शकता, ज्यामध्ये मित्रांनो तुम्हाला सरावासाठी टेस्ट सिरीज, वाचण्यासाठी नोट्स व त्यासोबतच टेक्निकलमध्ये तुम्हाला मित्रांनो 1000 प्रश्नांचा MCQ question bank मिळणार आहे, ज्यामध्ये आपण हा परिपूर्ण A to Z अभ्यासक्रम आपण कव्हर केलेला आहे. जर मित्रांनो तुम्ही याचा अभ्यास केला तर मित्रांनो तुम्हाला मार्केटमधलं कोणतंही बुक्स खरेदी करण्याची गरज नाही किंवा मित्रांनो तुम्हाला मोठे भरमसाठ पैसे देऊन कोचिंग लावण्याची देखील गरज पडणारी नाही. हे सर्व काही आपलं त्यामध्ये तुम्हाला मार्गदर्शन देखील वेळोवेळी तुम्हाला केलं जाणार असेल. तर मित्रांनो तुम्हाला ते घ्यायचं असेल, चांगल्या तयारीला आतापासूनच सुरू करायचं तर मित्रांनो तुम्ही नक्की आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून घ्या. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे मित्रांनो, किंवा तुम्ही या नंबरवर देखील कॉन्टॅक्ट करून सर्व काही घेऊ शकता. हा नंबर देखील मित्रांनो आपल्या सेलरचाच आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समधल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही डायरेक्टली या नंबरवर तुम्ही पोहोचणार असाल आणि सर्व काही मित्रांनो ट्रस्टेड आहे. तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे सर्व काही सिक्युअरली आणि मित्रांनो भविष्यामध्ये त्या ठिकाणी सर्व काही कॉन्टॅक्टसाठी सुविधा उपलब्ध करून दिली जाणारी असणारी असेल. त्यामुळे तुम्हाला सर्व काही मिळवायचं असेल, चांगली तयारी करायची असेल तर मित्रांनो तुम्ही 100% आपल्या सेलरशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो ते सर्व काही मिळवून घ्या. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न आहे जो की प्रश्न क्रमांक आपला 8, आठवा प्रश्न, भारतीय राज्यघटनेत डॅश भागात कल्याणकारी राज्याची संकल्पना विषेद केलेली आहे. तर कोणत्या भागामध्ये जे की कल्याणकारी राज्याची संकल्पना विषेद केली आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की चौथ्या भागामध्ये जे आहे थोडक्यामध्ये कल्याणकारी राज्याची संकल्पना विषेद केली आहे. त्यानंतर प्रश्न 9 आपला, महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग असे कोणास म्हणतात? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की महात्मा ज्योतिबा फुले यांना जे आहे महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग असं जे आहे थोडक्यात म्हटलं जातं. त्यानंतरचा आपला प्रश्न क्रमांक 10वा असा आहे, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ कोठे आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की नाशिक या ठिकाणी महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ आहे. त्यानंतरचा प्रश्न 11वा आपला, आधुनिक भारतात स्थानिक स्वराज्य सरकार डॅशने सुरू केले. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की लॉर्ड रिपनने जे आहे ते सुरू केलेलं आहे आधुनिक भारतात स्थानिक स्वराज्य सरकार.
त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न 12वा असा आहे, दूरची वस्तू स्पष्ट पाहण्यासाठी डॅशचा वापर केला जातो. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की दूरदर्शकचा वापर केला जातो. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न 13वा असा आहे, हैदराबाद संस्थान भारतात विलीन करण्यासाठी सरकारने केलेली पोलीस कारवाई डॅश होय. तर कोणती कारवाई आहे ही? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, ऑपरेशन पोलो यास म्हटलं जाते. तर ऑपरेशन पोलोमध्ये काय होते? तर हैदराबाद संस्थान हे भारतामध्ये विलीन करण्यासाठी सरकारने केलेली एक कारवाई आहे. त्यानंतरचा आपला पुढील 14वा प्रश्न असा आहे, गाय प्यावल्यानंतर ताबडतोब काढलेल्या दुधास काय म्हणतात? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर क, ज्याला की कोलोस्ट्रोम असं जे आहे त्याला म्हटलं जातं. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक 15वा आहे, कुफरच्या पेशी डॅश यामध्ये आढळतात. तर कशामध्ये आढळतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की यकृतामध्ये कुफरच्या पेशी आढळतात. तर मित्रांनो, असे हे आपल्या आजच्या व्हिडिओमधले टॉप 15 क्वेश्चन होते जे की आपण भाग 1मध्ये पाहिलेले आहेत. तर या प्रकारचे लेक्चर आता आपण इथून रेग्युलरली आपल्या या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करणार आहोत. जर मित्रांनो तुम्हाला याचे सर्व काही लेटेस्ट व सर्व वेळोवेळी अपडेट पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि ज्या कोणी विद्यार्थी व विद्यार्थी मित्रांना आपला परिपूर्ण जर तुम्हाला TCS IBPSचा मित्रांनो याचा अभ्यासक्रम हवा असेल तर मित्रांनो तुम्हाला अन्न व प्रशासन विभागामध्ये ही परीक्षा क्रॅक करायची असेल आणि तुम्हाला A to Z अभ्यासक्रम हवा असेल ज्यामध्ये तुमचा सराव, वाचन व मित्रांनो त्यासोबत टेक्निकलचा सराव आणि वाचन दोन्ही होणार असेल तर मित्रांनो तुम्हाला ते हवा असेल तर तुम्ही नक्की आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून घ्या. मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची लिंक जी आहे ते देण्यात आलेली आहे. त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही 5 मिनिटांमध्ये मित्रांनो सर्व काही स्टडी मटेरियल घेऊ शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांना मिळवायचं आहे त्यांनीच सर्व काही आपल्या सेलरशी कॉन्टॅक्ट करून घ्या मित्रांनो, अन्यथा तुमचा आणि आमचा अमूल्य वेळ वाया घालवू नये. तर मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन माहितीसोबत, नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत मित्रांनो, बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.